Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
महाविकास आघाडीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार nagesh patil ashtikar यांना पहिली उमेदवारी मिळालेली आहे. काय पहिली भावना?
आपल्या माध्यमातून मी माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि सर्व घटक पक्ष म्हणजे आमचे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सर्व मोठ्या नेत्यांचे मी आभार मानतो की त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला.
दादा, आता उमेदवारी मिळाली आहे, आता मोठं आव्हान आहे की इथले स्थानिकचे प्रश्न आहेत, त्याचबरोबर नाराजी आहेत, ह्या सोडवणं कशा पद्धतीनं तुम्ही कुठले मुद्दे घेऊन तुम्ही मैदानात उतरणार?
नाराजा आमच्यामध्ये काही फार नाहीये. आम्ही सगळेजण इच्छुक होतो आणि सगळ्यांनी एकच नारा दिला होता की ज्याला पण उमेदवारी मिळेल त्याचं आम्ही सगळेजण मिळून काम करू. आणि बहुतांशी आम्ही सर्वजण काल उद्धव साहेबांकडे बैठकीला होतो. सगळेजणच सोबत राहतील आणि जे काही हे उत्पाद माजवलेलं आहे या देशभरामध्ये त्याच्या विरुद्ध सर्वजण आम्ही एक संघ होऊन लढू. जे इंडिया आघाडीची निर्मिती त्यासाठी झालेली आहे की या देशातून हुकुमशाही, बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यावर होणारा अन्याय हे सगळं मिटवण्यासाठी सर्वजण एकजुटीने काम करू. संविधानाची जी पायमल्ली होत आहे, जे लोक रोजच्या रोज याच्याशी खेळू इच्छित आहेत, सुप्रीम कोर्टाला देखील त्या घेराड्यामध्ये या लोकांना आणलेला आहे. अशा लोकांच्या विरोधात जनमानसामध्ये जनजागृती करून आम्हाला या दोन हजार चोवीसची निवडणूक जे लोक चांगले काम करत नाहीत त्यांना त्यांची जागा दाखवणे आणि ज्याचे मनसुबे चांगले आहेत, ज्याचे विचार चांगले आहेत, जे सगळ्या देशाला आणि परिवाराला सगळ्या या समाजाला घेऊन चालणारे ज्याच्याकडे विचार आहेत त्यांना पुढे आणणं हे आमचा अजेंडा आहे.
प्रामुख्यानं हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आपण बघितलं तर मागचा इतिहास जर बघितला तर हिंगोली लोकसभेत काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी लढत झाली होती, मात्र यावेळेस शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार आहे, कसं बघता?
नाही, शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत अजिबात नाही आहे. लोकांना ठरू द्या की शिवसेना खरी कोणती, कोणाची शिवसेना हे लोकांना ठरू द्या. हे बळजबरीनं झालेला व्यवहार आहे, हे लोकांना ठरू द्या. मी म्हणतो की निवडून देणारे जे काही सच्चे खंदे समर्थक होते, जे निष्ठावान होते, ते आजही त्याच जागेवर होतं. ज्याला ज्या उद्धव साहेबांनी ज्याला दगडाला जरी शेंदूर लावला तरी ते निवडून देणारे शिलेदार आणि सर्व निष्ठावान माणसं या मतदारसंघामध्ये आहेत आणि ते विचार करतील नक्की काय करायचं ते.
शिवसेनेचे उमेदवार खासदार Hemant Patil असं म्हणाले की आमच्याकडे काम जे केलंय ते जनतेला सांगण्यासाठी आहे, मात्र विरोधकांकडे कुठलंही काम नाही जनतेला सांगण्यासाठी आणि त्याच्यामुळं ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत.
एक काम करता का बंधू, आपल्या इथल्या बरेचसे कार्यकर्ते जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांना विचारा, त्यांच्याकडं लेटर पाच पाच वर्षापासून लेटर दिलेले आहेत.
ते कधी एस्टिमेट पर्यंत एस्टिमेट या लोकांना करून नेलंय, पण ते त्या कलेक्टर ऑफिसमध्येच पडून होते, ते कधी बाहेर आलेच नाही. त्या लोकांना कधी काम हाताला भेटलंच नाही. कोणताही कार्यकर्ता तुम्ही बरेचसे कोणताही म्हणू शकणार नाही, धनदांडग्यालाच पुढं नेणं आणि सर्वसामान्य शिवसैनिकाला जाग्यावरच ठेवणं हेच आतापर्यंत झालेलं आहे. हे मी बोलत नाहीये, हे सर्वसामान्य शिवसैनिक इथला पदाधिकारी बोलतोय, मी नाही बोलत आहे. आणि याची शहानिशा तुम्ही करू शकता.
विकासाचा मुद्दा नाही असं विरोधकांकडे विकासाचा मुद्दा नाही असं Hemant Patil म्हणाले.
कोणाकडे विकासाचा मुद्दा नाही?
विरोधकांकडे, तुमच्याकडे विकासाचा मुद्दा नाही असं Hemant Patil म्हणाले.
अच्छा, म्हणजे आमच्याकडं दूरदृष्टी नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला? विकासाची दूरदृष्टी नाही आहे. तर यांच्याकडे विकासाची दूरदृष्टी होती तर एवढी चांगली सत्ता होती, वाटेल ते करता येण्यासारखं होतं. मग इथल्या सिंचनाचा प्रश्न मिटायला पाहिजे होता, मग इथल्या बेरोजगारीचा प्रश्न मिटायला पाहिजे होता, एखादा दोन चार मोठे मोठे उद्योग इथे यायला पाहिजे होते. हळदीचा प्रकल्प तर उद्धव साहेबांना दिलेला आहे हो, ते तुम्ही दुसरं कोणीच म्हणू शकत नाही. तुम्ही त्याला थोता नाही, सगळ्याला माहिती आहे कोण दिला आणि काय नाही ते. बाकी तुम्ही करताय काय मग? तुम्हाला तर लोकांनी दिलं होतं निवडून, भरमसाठ लोकांना, भरमसाठ मतांना तुम्हाला लोकांनी निवडून दिलं होतं. मग तुम्ही काय सांगताय की माझ्याकडे दूरदृष्टी नाही म्हणून? दूरदृष्टी काय असते हे लोकांना ठरू द्या हो, तुम्ही म्हणून काय फायदा नाही.
तर अजेंडा काय असणार आहे निवडणुकीत?
अजेंडा एवढाच असणार आहे की बघा, आमच्या पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेला कुटुंब प्रमुख म्हणून मानले जातं. मग या कुटुंबाची काळजी त्यांना आहे आणि ते निश्चित रूपाने येणाऱ्या काळामध्ये जर सगळ्या जनतेने विश्वास जर उद्धव साहेबांवर टाकला तर ते नक्कीच चांगले कामं करतील, या समाजामध्ये शोभेल असं काम करतील, बेरोजगारीला दूर करण्याचा प्रयत्न करतील, महागाईला कमी करण्याचा प्रयत्न करतील. मागोमाग जर आपल्याला माहित असेल तर शेतकऱ्याचा खूप कळवळा उद्धव साहेबाला आहे. त्यांनी मागोमाग दोन लाख सरसकट दोन लाख रुपयाची कर्जमाफी दिली होती, जी सर्व सर्व परी लहान ते लहान शेतकऱ्यापर्यंत मिळाली. आणि पन्नास हजार रुपयाची पुरस्कार योजना पण त्यांनी दिला होता की ज्यांनी रेग्युलर भरतात त्याला पन्नास हजार रुपये सुद्धा जोपर्यंत ते पदावर होते तोपर्यंत सगळ्यांना भेटली, पण ते जसं पदावरून गेले त्याच्यानंतर कोणालाही भेटली नाही.
तुम्ही प्रा
म्हणजे जर उद्धव साहेब काय करू शकणार आहेत पण काय नाही, आपण जर पाहिलं आरोग्याची काळजी त्यांनी किती चांगल्या पद्धतीने घेतली, कुटुंबाची काळजी या महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या कुटुंबाची काळजी त्यांना किती आहे हे जनतेला माहिती आहे. आणि माझं मत आहे की हे गोष्टी जे काही आपण विचारतात ते जनतेला ठरू द्या असं माझं मत आहे. बंधूंनो, हे निष्ठावान लोक आहेत, खूप भोळे लोक आहेत, खूप हुशार लोक आहेत आणि त्यांना ठरवू द्या की दोन हजार चोवीस मध्ये नेमकं त्यांना काय करायचं आहे. मी जर चांगला नसेल तर मला दिलं नाही पाहिजे मतदान, आणि जर पुढचा जर चांगला नसेल तर त्याला सुद्धा दिलं नाही पाहिजे मतदान. हे आपली भूमिका असणार आहे. आमचं मत आहे की आम्ही जर चांगल्या विचारानं तुमच्या पुढे आलो असेल तर नक्की तुम्ही आम्हाला स्वीकारशाल. आमचे जर विचार चांगले नसतील, आमचा जर मागोमागचा इतिहास चांगला नसेल तर लोक मला डावलतील. तेव्हा साधा फंडा आहे.
आमदार संतोष बांगर तुमच्यावरती टीका करताना असं म्हणाले की आमचा उमेदवार पैलवान आहे, आम्ही आमच्या पैलवानाला मागील पाच वर्षापासून काजू बदाम खुराक चारली आणि त्याच्यामुळे आमचा पैलवानच विजयी होईल.
आनंदाची गोष्ट, अजून खुराक खाबवा, अजून पैलवानाला ताकद द्यावा. मी काय पैलवानकी केव्हा केली नाही, इच्छा नाही, पण जर करायच लावली तुम्ही तर मग मजबुरीनं मला पैलवानी करावं लागेल. ते खुराक कमी असेल नाही तर जास्त असेल, एखादं कमी नाही तर जास्त फाऊल घेत पुढचं पुढे. पण मला काय याच्यावर भाष्य करायचं नाही. ते रोजच्या रोज काही पागलपणाने बोलत राहतात, मी त्याचं उत्तर नाही देणार.
सल्ला?
सल्ला मी तुमच्या माध्यमातून फक्त माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री यांना मी विनंती करेन की बाबा हे या माणसाला आवरा हो जरा, याच्यामुळं तुमच्या पक्षाला मिळणारे दोन मतं कमीच होतील पण वाढणार नाहीत. रोजच्या रोज बेताल वक्तव्य करत आहेत. विनंती आहे आपल्याला लोकांना, हे आपण हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुमचा एक चांगला माणूस म्हणून निवडून दिलेल्या लोकांमध्ये भावना जी आहे ते सगळी मलिन करण्याचा प्रयत्न हे करत आहेत आणि जे नको तेच बोलतात, विकासावर बोलत नाहीत, त्यांच्या याच्यावर काही बोलत नाहीत. आणि रोज यांच्याच विरोधात आमदार लोक कलेक्टर ऑफिसला उपोषण करतायत की यांचे अवैध धंदे बंद करा, आणि हे आम्हाला शिकवत आहेत. जरा विनंती आहे बाबा याला आवरा.
दादा, शेवटचा प्रश्न आहे, कुठले विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही आता रिंगणात उतरणार आहात? स्थानिक प्रश्न कुठले आहेत?
प्रामुख्यानं स्थानिकचा प्रश्न या हिंगोली जिल्ह्याचा सिंचनाचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे आणि बेरोजगारीचा प्रश्न आहे. इथे इथे एक दोन तीन मोठ्या मोठ्या कंपन्या आल्या पाहिजेत, लोकांना बेरोजगार लोकांना काम मिळालं पाहिजे, सिंचनाचा प्रश्न तातडीने मार्गी लावला पाहिजे असं माझं मत आहे.
तर हे होते nagesh patil ashtikar आणि येत्या काळात जे बेरोजगारांचे प्रश्न आहेत, जे सिंचनाचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं nagesh patil ashtikar म्हणाले आहे. सुदर्शन सह मी ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.